Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज मी बनवणार आहे एवढ्या खस्ता आणि एकदम क्रिस्पी अशा मस्त kachori बनवणार आहे बघा. तर ही नॉर्मल मुगाच्या डाळीची नाही आहे, तर स्पेशल आहे बघा. तर इथे मी वाटाणे आणले होते, तर वाटाण्याला चांगलं असं साफ करून घेतलं आहे, वॉश करून घेतलं आहे त्याच्यानंतर आणि एका पातेल्यामध्ये त्याला शिजवण्यासाठी ठेवलं आहे. एकदम सॉफ्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी पिठाची तयारी करते आहे त्याच्याच. तर 2 वाटी पीठ घेतलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, परत ओवा टाकला आहे आणि तेल तापवायला ठेवलं आहे. इथे कमीत कमी 5 ते 6 चम्मच आपल्याला एकदम कडकडीत एकदम धुवाधार असं तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पिठामध्ये टाकायचं आहे आणि एकदम मुंडकळा होईपर्यंत त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे गरम गरम तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला आणि एकदम मुंडकळा होईपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी ॲड करून त्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर इथे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे, म्हणजे गरम वगैरे करायचं काहीही गरज नाही आहे. तर इथे नॉर्मल टेम्परेचरवर छान आपल्याला असं एकदम कडक पण नाही आणि एकदम सॉफ्ट पण नाही, तर मीडियम आपल्याला छान त्याला मळून साईडने ठेवून द्यायचे कमीत कमी 15 ते 20 मिनिटासाठी. तर इथे आपण सारणाची तयारी करूया. तर वाटाणे पण छान असे सॉफ्ट झालेत बघा, एकदम गाळ पण नाही झालेत आणि एकदम असे कडक पण नाही आहे, तर मीडियम आहे, जास्त सॉफ्ट नाही करायचे. तर इथे मी त्याची मसाल्याची तयारी करते. तर एक मोठ्या साईजचा अद्रकचा तुकडा टाकला आहे. त्याच्यानंतर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच धने, 1 चम्मच जिरं आणि 1 चम्मच इथे मी सोप टाकली आहे आणि हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत 4. चवीनुसार आपल्याला तिखट कमी जास्त केलं तरी चालेल, अजून छान लागते बघा तिखटनी. तर इथे छान अशी पेस्ट जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर एका पॅनमध्ये मी तेल टाकले, त्याच्यानंतर आपण जी पेस्ट बनवली होती ती त्याच्यामध्ये टाकली आणि गॅस कमी ठेवायचा आहे आणि छान सारणाला जे आहे तर ते मिक्स करून घ्यायचे. इथे 1 चम्मच मी गरम मसाला टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. तर वाटाणे जे आहे तर त्याच्यातलं पण पाणी छान असं निघालं होतं, एकदम त्याला कोरडे करायचे, ओलसर त्याला ठेवायचं नाही आहे. तर ते वाटाणे मिश्रणामध्ये टाकायचे, मसाल्यामध्ये टाकायचे आणि छान एखाद्या पावभाजीचं तुमच्याकडे असेल मॅश करण्याचं तर तुम्ही त्याने करू शकता किंवा चमच्याने वगैरे पण त्याने पण छान असं बारीक करून घ्यायचे. तर तुम्हाला अजून जे मिश्रण आहे वाटाण्याचं ते अजून बारीक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण इथे मला थोडंसं मीडियमच पाहिजे होतं, जास्त बारीक नव्हतं पाहिजे. तर इथे 10 ते 15 मिनटं झाले होते बघा पिठाला, तर एकदम मस्त असं सॉफ्ट बनून तयार झालं आहे ते. तर छान असे त्याचे काय करायचे, पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आणि छान एकदम कटोरीसारखं त्याला पिठाला गोळ्याला बनवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सारण भरायचे. तर सारण इथे म्हणजे जास्त गरमही नव्हतं आणि जास्त थंडही झालेलं नव्हतं, तर मला लवकर बनवायचं होतं. तर सारणाला चांगलं थंड होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच भरायचं ते. तर थोडंसं कोमटही असलं तर काही हरकत नाही आहे. आणि छान मस्त गोळ्यामध्ये भरायचे आणि गोळ्याचं जे एक्स्ट्रा पीठ आहे तर ते काढून टाकायचे आणि त्याचं तोंड जे आहे तर ते छान असं बंद करायचे. तर इथे पोळपाटावर लाटायची काही गरज नाही आहे, तर हातावरच थोडंसं त्याला टॅप करायचं आणि छान मस्त अशा कचोड्या जे आहे तर ते बनवून तयार करायच्या. तर इथे मोठ्या कढईमध्ये मी असं भरपूर तेल टाकलं आहे आणि एकदम गॅस कमी ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही आहे. तर इथे जेव्हा थोडंसं गरम झालं ना तेल की लगेच त्याच्यामध्ये टाकायचे. तर इथे मी जो व्हिडिओचा स्पीड आहे तर तो फास्ट केला होता, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये पटापट दिसत असेल. तर इथे मी गॅस एकदम कमी ठेवला आहे आणि जेव्हा एकदम कडकडीत तेल नाही होऊ द्यायचं आहे, कारण की काय होणार की वरतून त्या नुसत्या अशा तळतीन पण आतून अशा कच्च्या लागतील, तर त्याच्यासाठी एकदम गॅस कमी ठेवायचा आहे. तर मी बघू शकता जो माझ्याकडे 2 गॅस आहे तर जो सगळ्यात कमी चालतो मी त्याच्यावरच kachori इथे ठेवली आहे. बाकी प्रोसेस खूप फास्ट होते, फक्त तळायला जास्त वेळ लागतो. तर मला इथे 9 ते 10 मिनटं तळण्यासाठीच लागलेत बघा. तर बाकी म्हणजे जी प्रोसेस आहे ती फटाफट होऊन जाते, फक्त तळायला थोडासा वेळ लागतो. तर इथे जी kachori आहे छान अशी एकदम त्याचा कलर बघू शकता किती भारी अशी दिसत होती ती, एकदम क्रिस्पी अशी बनून तयार झाली बघा. आणि तळलेली पण एकदम भारी आहे, थोडासा वेळ लागतो पण एकदम रिझल्ट याचा एकदम भारी येतो. आणि बाकीच्या ज्या कचोड्या आहेत तर त्या पण मी बनवून त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकल्या आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला हे ज्या कचोड्या झाल्या आहेत त्याचं दाखवते बघा. तर इथे मस्त अशी जी गरमागरम kachori जी आहे वाटाण्याची, तर सध्या मार्केटमध्ये खूप वाटाणे येत आहे, तर काही ना काहीतरी त्याचं बनलंच पाहिजे. तर त्याच्यासाठी छान असं मॉर्निंगला संडेला छान अशा एकदम क्रिस्पी सकाळी नाश्त्याला छान कचोड्या बनवल्या होत्या बघा. आणि छान अशी प्लेट तयार केली होती, त्याच्यावर दही टाकलं, सॉस टाकलं, अजून चिंचाचे छान त्याचं थोडंसं पाणी टाकलं, बारीक शेव टाकली, हिरवी मिरची घेतली आणि एकदम आपली जी प्लेट आहे तर ती बनवून तयार. स्वस्थ रहा, मस्त रहा.